आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जालना तालुक्यातील दहीपळ इथं चोरीचा प्रकार उघडकीस आलाय तब्बल पाच ते सहा तोळे सोने व सव्वा लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय गावातील शिवाजी अंबादास काळे यांच्या घरी एक मार्च रोजी दुपारी बारा ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात घराबाहेर ठेवलेल्या चावीच्या सहाय्यानं प्रवेश करून स्टीलच्या टाकीतील दागिने व पेटीमधील सव्वा लाख रुपये लंपास केलेत सकाळी नऊ वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला मौजपुरी पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून घटनेचा पंचनामा करण्यात येत आहे पुढील तपास पोलीस करत आहेत ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे नाव सांगा दादा तुमचं शिवाजी अंबादास काळे बर काय झालंय तुमच्या घरामध्ये चोरी झाली अशी माहिती मिळाली काय एकूण घटनाक्रम घडली आमच्या घरामध्ये असं झालं की त्याच्या बिरात असतात केलेली घेऊन ून घरातून पैसे गेले आणि सोनं गेले बरं किती पैसे गेले आणि किती सोनं साधारण पैसे सव्वा लाख रुपये गेले आणि सोनं जवळपास सहा लाख बरं आणि काय वाटतं तुम्हाला कधी घटना घडली तुम्ही कुठं गेले होते घटनेच्या दिवशी मी जाणणार होत घटनेच्या दिवशी घटना कधी घडली असं वाटते तुम्हाला ते बाराच्या सुमारापासून तर तीन वाजेपर्यंत बरं सोन्यामध्ये काय काय होतं एक जाणी झुंबर शिवण पीस ते मुलाचे हातातले मनगटातले वाळे पुन्हा कड आणि चोरीचे कानातले बरं तुमच्या कसं लक्षात आलं की चोरी झाली आहे सकाळी आम्ही काढा का कानातलं काढून ठेवायला गेलो म्हणून पाणी बर बरं मग पोलिसांना कळवलं आहे पोलिसांचा काय रिस्पॉन्स होता आता ते आत ना, ना पंचनामा केला आहे बघू म्हणले तपास चालू आहे ठीक आहे ताई तुमचं नाव सांगा रुक्मिणी शिवाजी काळे काय काय वस्तू होत्या कोणकोणत्या वस्तू चोरीला गेल्या एक दाणी शिवणपी झुंबर पोत भाळी भाजीघर बाजूबंद पैसे पैसे किती होते सव्वाला पैसे सव्वाला मग तुमचं तू भी सोने ठेवलं गेलं तेव्हा लक्षात आलं का तुमच्या मी सकाळी पाहिलं तेव्हा लक्षात आलं मला बरं पोलीस पोलिसांचं काय म्हणणं त्यांनी काय सांगितलं तपास तुमच्या कधी लक्षात आलं तुम्ही काय करायला गेले गेलो त्याच्या वेळेस काय काढायला गेले ते म्हणून मला